नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता रिक्षाची परमिट बंद हा होणार आहेत, तर ज्या ज्या रिक्षावाल्यांना परमिट काढायचे आहेत त्यांनी जाऊन परमिट काढा जावा आणि परमिट राज खतम करायचा आहे. आता दुसऱ्या कुणाची भाड्यानं रिक्षा चालवायची नाही. जी जी रिक्षा आहे, ज्याचं परमिट आहे तेनंच एक पाळी चालवायची आहे आणि दुसऱ्या पाळीला ज्याच्याकडे लायसन बिल्ला वगैरे आहे ना आणि आपल्या ओळखीचा आहे त्यालाच द्यायचा आहे. आणि त्यानं जरी दंड केला, काय केला, अपघात केला तरी त्या परवाना धारकालाच पोलीसवाले उचलून नेणार. आणि ज्याने ज्याने दुसऱ्याच्या गाड्या घेतलेल्या आहेत ना, हा त्यांचे सुद्धा परमिट कॅन्सल होणार आधार ओ टी पीद्वारे. हे मात्र लक्षात ठेवा. कुणाला गरज आहे ना परमिटची, ताबडतोब आर टी ओला जावा, ऑनलाईन करा आणि रिक्षाचं परमिट काढा आणि स्वयंरोजगार करा. कामं नाहीत, धंदं नाहीत, सरकारी नोकऱ्या नाहीत आणि प्रत्येकानं रिक्षाचं परमिट काढा. आता रिक्षावाले म्हणतायत बँका डुबतील. अरे बाबांनो, डुबून द्या, सडून द्या त्यांच्या गाड्या. बँकवाले दहा टक्के कमिशन खाऊन गुरु आणखीन ते दोघं जणी लोन करतात. रिक्षाची किंमत नाही, त्याच्यापेक्षा चाळीस हजार लोन जास्ती करतायत. मग डुबून द्या ना. आणि जे नोकरीवाले आहेत, बी एस टीत आहेत, एस टीत आहेत, म्युन्सिपाल्टीत आहेत, अरे त्यांची बी परमिट आहेत बाबा, ज्यांना गरज नाही सडून देत ना त्यांच्या गाड्या. चुकी करू नका रिक्षावाल्यांनो, तुम्ही दुसऱ्याची गाडी चालवतायसा म्हणून त्या परवाना धारकांचं फावलेलं आहे. अरे बाबांनो, एका एका माफियाकडं पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस रिक्षा आहे त्या आणि तीन तीनशे रुपये शिफ्ट घेतात. कशाला त्यांची गाडी चालवायची, काय गरज आहे तेव्हा? अरे बँका सुद्धा धनाला लोन देतात. परमिट काढा आणि बँकेचं लोन करा. आणि तुम्ही दररोजचं जरी दोनशे तीनशे तीनशे रुपये तुम्ही बँकेला भरलंसा ना, तर चार वर्षात तुमचं कर्ज संपून जाईल. हे मात्र लक्षात ठेवा. मग आता कशाला काळजी करतायसा? हाय ना लायसन बिल्ला? लायसन बिल्ला नसला तरी तुम्हाला लगेच गुरु लायसन बिल्ला काढून देतोय बघा. आता साहेब लोक बी काय खातात का ना ना पैसे आणि करतात साया. हे मात्र लक्षात ठेवा. जावा मग लवकर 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 परमिट काढा जावा आणि ऑनलाईन करा जावा आणि घ्या रिक्षा आणि स्वयंरोजगार चालू करा आणि स्वतःची गाडी स्वतःच चालवा. त्याच्यामुळं काय आहे तवा. आणि सगळं आता ऑनलाईन झाले मात्र आरटीओला बी लवकर टाळे लागणार आहेत. प्रत्येकाच्या मोबाईलवरनं आपापलं काम करायचं आहे. प्रत्येकानं पासिंग सुद्धा ऑनलाईनच करायचं आहे. तुम्ही म्हणताय सा आमचा गुरु गुरु काय करील ते, आता गुरुन तुम्ही बघून घ्या. सगळं ऑनलाईन हे काम चालू झालेलं आहे. ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी आर टी ओमध्ये जावा आणि परमिट काढा. धन्यवाद.